नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवड गणिताची या चॅनलमध्ये. आजकाल आपण इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांसाठीचे व्हिडिओ बनवत आहे. आत्ताच आपण Similarity हा लेसन संपवलेला आहे. जर तुम्हाला त्याची लिंक बघायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आपण दिलेली आहे, ती तुम्ही बघून घेऊ शकता. आजचा जो टॉपिक आहे, म्हणजे आजचा जो लेसन आपण स्टार्ट करणार आहे तो आहे pythagoras theorem. आणि आजचं लेक्चर, फर्स्ट लेक्चर आपण स्टार्ट करणार आहे. आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण काय बघणार आहे तर pythagoras theorem म्हणजे काय आणि दुसरी गोष्ट Pythagorean ट्रिपलेट म्हणजे काय हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. आणि त्याच्याशी रिलेटेड असणारे एखादं दुसरे एक्झाम्पल्स आपण आज घेणार आहे. पण त्याआधी तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला मग स्टार्ट करू आपण pythagoras theorem. आता pythagoras theorem म्हणजे काय बघा, तर pythagoras theorem जो आहे तो जनरली राईट अँगल ट्रायंगल मध्ये यूज करतात. आता राईट अँगल ट्रायंगल म्हणजे काय, तर राईट अँगल ट्रायंगल म्हणजे ज्या ट्रायंगल मध्ये एक अँगल जो आहे तो 90 डिग्रीचा असतो आणि अदर जे आहे ते 45 45 किंवा 30 60चे असतात. अशाला आपण काय म्हणतो तर राईट अँगल ट्रायंगल म्हणतो. आता बघा, राईट अँगल ट्रायंगलची डायग्राम काढू फर्स्ट आपण. हा झाला आपला ट्रायंगल, आपण नाव देऊया ABC. आता राईट अँगल म्हणजे हा बी जो परपेंडिक्युलर आहे, परपेंडिक्युलर म्हणजे काय तर 90 अंशाचा कोन तयार करतो तिथं, म्हणून बी हा काय आहे आपला 90 अंशाचा कोन आहे. म्हणजेच बी हा आपला राईट अँगल झालेला आहे आणि ABC हा आपला राईट अँगल ट्रायंगल झालेला आहे. आता pythagoras theorem काय सांगतो बघा, तर हायपोटेनियसचा स्क्वेअर हा राहिलेल्या दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो. तर pythagoras theorem काय सांगितलं आताच की the hypotenuse square is काय असणार आहे, the sum of the squares of the remaining two sides. म्हणजेच आपला काय असणार आहे, pythagoras theorem असणार आहे. आता बघा, जर आपण ट्रायंगल घेतला तर ट्रायंगल ABC घेतलेलं आहे आणि अँगल बी जो आहे तो आपला काय आहे 90 डिग्री आहे. म्हणजेच आता बघा, हायपोटेनियस कशावरून ओळखायची, तर हायपोटेनियस ओळखताना काय करायचं, जो 90 अंशाचा कोन असतो त्याच्या समोरची जी साईड असती ती म्हणजेच आपली काय असती, हायपोटेनियस असती. म्हणजे जो आपला फॉर्म्युला आहे तो फॉर्म्युला काय असणार आहे बघा, hypotenuse square is equals to one side square plus second side square. किंवा तुम्ही इथं base square plus height square केला तरी चालेल, कारण जी खालची साईड असते ती आपण बेस कन्सिडर करू शकतो आणि जी परपेंडिक्युलर साईड आहे ती आपण हाईट कन्सिडर करू शकतो. म्हणजेच फॉर्म्युला लिहिताना आपण काय लिहू शकतो बघा, hypotenuse square is equals to Height square plus base square असंही राईट केलं तरीही चालेल. आता एक एक्झाम्पल जर घेतलं, जर समजा इथं 4 घेतले आणि इथं जर 5 घेतले तर आपल्याला जर हायपोटेनियस फाइंड आउट करायला सांगितला असेल तर कसा करणार आपण? तर आपण काय करणार आहे बघा, तर हायपोटेनियस कुठला आहे आपला, तर AC चा स्क्वेअर is equals to काय आहे आपलं AB square, म्हणजे वन साइड जी आहे ती काय आहे आपली AB square आहे आणि अनदर साइड कुठली आपली तर BC आहे, म्हणजे BC चा स्क्वेअर. ठीक आहे. आता जर व्हॅल्यू पुट आउट केल्या तर 4चा स्क्वेअर म्हणजे AB चा स्क्वेअर मीन्स काय असणार आहे इथं 4चा स्क्वेअर प्लस BC म्हणजेच काय आहे आपलं तर 5 आहे, म्हणजेच काय असणार आहे इथं 5चा स्क्वेअर. आता बघा 4चा स्क्वेअर हा किती असतो तर 16 असतो आणि 5चा स्क्वेअर हा काय असतो आपला 25 असतो. दोघांची ऍडिशन केली तर यामध्ये बघा 5 + 6 1 कॅरी ओव्हर आणि हे 4 41 आलेले आहेत. आता इथं आपल्याला स्क्वेअर रूट निघत नाहीये, म्हणजेच आपला जो AC जी साईड आहे ती म्हणजेच काय असणार आहे तर रूट ऑफ 41 असणार आहे. म्हणजे टेकिंग स्क्वेअर रूट घेतो आपण आणि त्याच्यावरून आपण काय करतो हायपोटेनियस फाइंड करू शकतो. जर आपल्याला हायपोटेनियस दिली असेल आणि वन अनदर साईड आपल्याला फाइंड करायचं असेल तरीही आपण हा फॉर्म्युला यूज करून करू शकतो. पुढचा पॉइंट आहे आपल्याला तर पायथागोरन ट्रिपलेट. ट्रिपलेट म्हणजे काय तर 3 नंबर, बरोबर. आता पायथागोरन ट्रिपलेट म्हणजे काय आपण आता बघणार आहे. तर पहिल्यांदा बघा त्याचा जो पॉइंट आहे, मेन पॉइंट काय आहे तर पायथागोरस ट्रिपलेट मध्ये काय असतं, जो बिगेस्ट नंबर आहे म्हणजे 3 नंबर दिलेले असतील तुम्हाला, त्यातला जो बिगेस्ट नंबर आहे त्याचा स्क्वेअर हा काय असणार आहे तर ज्या छोटे 2 नंबर आहेत त्यांच्या स्क्वेअरच्या ऍडिशनच्या इतका असतो. हा आपला पायथागोरनचा नियम आहे ट्रिपलेटचा. ठीक आहे. तर म्हणजेच काय बघा शॉर्ट्समध्ये square of the largest number, ठीक आहे, is equal to the sum of squares of the other two numbers. म्हणजे जो बिगेस्ट नंबर आहे त्याचा स्क्वेअर हा राहिलेले 2 नंबर म्हणजे जे राहिलेले 2 छोटे नंबर्स आहेत त्यांच्या स्क्वेअरच्या ऍडिशन इतका असतो. आणि तसं जर असेल तर दिलेले 3 नंबर्स हे काय असतात तर Pythagorean Triplets आहेत, हे प्रूफ होतं. आता फर्स्ट एक एक्झाम्पल घेऊया. फर्स्ट एक्झाम्पल काय घेतलं आपण बघा 3, 4 आणि 5 घेतलं. ठीक आहे. आता यामध्ये बघा बिगेस्ट नंबर कुठला आहे आपला तर 5. म्हणजे आपण फर्स्ट काय करणार आहे तर सगळ्या नंबरचे स्क्वेअर्स काढून घेणार आहे. म्हणजेच काय होईल बघा तर 3चा स्क्वेअर 9 असतो, 4चा स्क्वेअर हा 16 असतो आणि 5चा स्क्वेअर हा किती असतो तर 25 असतो. ठीक आहे. हे आपले स्क्वेअर झाले. आता सोडवण्याची मेथड कशी आहे बघा, तर फर्स्ट जो नंबर आहे म्हणजेच बघा 5चा स्क्वेअर हा किती असतो 25, याला नंबर 1 देऊ आपण. आता राहिलेले 2 जे नंबर होते, जे छोटे नंबर होते म्हणजे 3 आणि 4 म्हणजे 3 अँड 4. तर आता इथं काय करणार आहे आपण, तर 3चा स्क्वेअर प्लस 4चा स्क्वेअर is equals to 3चा square हा किती होता आपला 9, 4चा स्क्वेअर किती होता 16, म्हणजे इथं आलेले आपले 16, म्हणजे दोघांची ऍडिशन केली तर इथं आले 25. आता बघा नंबर 1 म्हणजे 5चा स्क्वेअर पण किती आलेला आहे 25 आलेला आहे आणि राहिलेले दोन नंबर होते त्यांचा स्क्वेअर करून ऍडिशन केली तर त्याचा आन्सरही किती आलेला आहे आपला 25 आलेला आहे. म्हणजेच बघा फ्रॉम फर्स्ट अँड सेकंड काय असणार आहे इथं तर 5चा square is equals to 3 square plus 4 square आहे. Therefore 3, 4, 5 are the Pythagorean triplet. ठीक आहे, अजून एखाद दुसरे एक्झाम्पल घेऊ म्हणजे तुमच्या कन्सेप्ट काय होतील क्लिअर होतील. अजून एक एक्झाम्पल घेऊ आपण 5, 12 आणि 13. ठीक आहे, आता यामध्ये बघा 13 हा बिगेस्ट नंबर आहे आपला, म्हणजे फर्स्ट आपण काय करणार आहे तर 13चा स्क्वेअर लिहिणार आहे. 13चा स्क्वेअर असतो आपला 169, याला नंबर 1 दिला. ठीक आहे, आता 5चा स्क्वेअर आणि 12चा स्क्वेअर करून काय करणार आहे आपण त्या दोघांची ऍडिशन करणार आहे, का तर ते दोन्ही आपले काय होते छोटे नंबर्स होते. म्हणजे तिथे येणार आहे बघा 5चा स्क्वेअर प्लस 12चा स्क्वेअर. 5चा स्क्वेअर किती असतो आपला 25 प्लस 12चा स्क्वेअर किती असतो आपला 144. म्हणजेच बघा 5 प्लस 4 9, 4 प्लस 2 6 अँड 1 म्हणजेच नंबर 2. नंबर 1 आणि नंबर 2 परत एकदा इक्वल आलेले आहेत, म्हणजे square of the biggest number is equals to the sum of the squares of the other two numbers हे सेम आलेले आहे. Therefore from first and second काय असणार आहे आपले तर 5, 12 and 13 are the Pythagorean triplet. ठीक आहे, अजून एखादं एक्झाम्पल घेऊ काय बघा 24, 25 अँड 7 घेतलं तर यामध्ये बघा 25 हा काय असला बिगेस्ट नंबर आहे आपला, त्यामुळे इथे येताना काय येणार आहे आपला 25चा स्क्वेअर. 25चा स्क्वेअर हा काय असणार आहे आपला तर 625 असणार आहे. लास्ट टू नंबर्स कुठले आहेत बघा, जे छोटे नंबर्स आहेत आपले, जो 7 आणि 24 आहे, म्हणजे तिथे येताना काय येणार आहे 24चा स्क्वेअर प्लस 7चा स्क्वेअर, याला नंबर 1 दिला तरी चालेल. आता 24चा स्क्वेअर हा किती असतो तर 576 असतो आणि 7चा स्क्वेअर हा काय असतो तर 49 असतो, म्हणजे इथं आले 9. आता बघा 9 प्लस 6 5 होतात, कॅरी ओव्हर आलेले 8 झाले, 8 प्लस 4 12, कॅरी ओव्हर म्हणजे 625 नंबर 2 आले. इथं पण 625, इथं पण 625 आलेले आहेत. म्हणून फ्रॉम फर्स्ट अँड सेकंड काय असणार आहे तर 24, 25 and 7 are the Pythagorean triplet. हा होता आपला शॉर्ट व्हिडिओ ज्यामध्ये आपण इंट्रोडक्शन केलेली आहे जे pythagoras theorem म्हणजे काय आणि Pythagorean triplet म्हणजे काय. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि आपला नेक्स्ट व्हिडिओ बघायला विसरू नका. Thank you.